2,90,000 रुपये किमतीच्या अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्यास अटक. विशेष पथक गुन्हे शाखेची कामगिरी. विशेष पथकातील पोलीस हवालदार 1185 संजय ताजणे, पोलीस नाईक 1533 दिघे, पोलीस अंमलदार 2509 निकम यांना गोपनीय बातमीदार यांच्यामार्फत माहिती मिळाली. एक इसम उस्मानिया हॉटेलसमोर, गुलशन कॉलनी, पखाल रोड, नाशिक या ठिकाणी MD विक्री करण्याकरता येणार आहे. मिळालेल्या गोपनीय माहितीची खात्री करून कारवाई करण्याकरिता माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांचे लेखी आदेशान्वये दिनांक 20/6/2024 रोजी 17 वाजून 45 मिनिटाच्या सुमारास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे, पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड यांनी विशेष पथकातील अंमलदारांसह नाशिक वापी ट्रान्सपोर्ट ऑफिसच्या कंपाऊंडलगत उस्मानिया हॉटेलसमोर, गुलशन कॉलनी, पखाल रोड, नाशिक या ठिकाणी सापळा रचून इसम नामे शहबाज मजीद पठाण, वय 27 वर्ष, राहणार त्र्यंबक पोलीस चौकीच्या मागे, घर नंबर 1340, खडकाळी, भद्रकाली, नाशिक, सध्या राहणार सुपारीवाला यांच्या घरात भाड्याने, मदिना नगर, मदिना लॉन्सच्या पाठीमागे, मिनारा मस्जिदजवळ, वडाळा, नाशिक. तो मोपेड बाईकवरून जात असताना त्यास अटकाव करून NDPS कायदा 1985च्या तरतुदीची पूर्तता करून त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे 2,90,000 रुपये किमतीचा 58 ग्रॅम वजनाचा MD म्हणजेच मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ बेकायदेशीररित्या कब्जात बाळगून स्वतःच्या फायद्यासाठी विक्री करण्याच्या उद्देशाने मिळून आला. म्हणून सरकारतर्फे पोलीस हवालदार 1185 संजय ताजणे यांनी फिर्याद दाखल करून आरोपी नामे शहबाज मजीद पठाण व त्याचा साथीदार पाहिजे आरोपी शैलेश तेलोरे, राहणार मुंबई, या दोन्ही आरोपी यांच्या विरुद्ध NDPS 1985च्या कलम 8 क, 22 क सह 29 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.